देशामध्ये किती कांदा शिल्लक आहे आणि महाराष्ट्रामध्ये किती कांदा शिल्लक आहे, जेणेकरून आम्हाला त्या संदर्भात निर्णय घेता येईल. दुसरी गोष्ट, आता जे बांगलादेशची परिस्थिती आहे त्याची निर्यातीचं काय सध्या सुरू आहे नाही आहे त्याच्याबद्दल सांगा, नसेल तर कधी सुरू होणार त्याबद्दलही सांगा. असे या दोन प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. असे प्रश्न शेतकरी विचारत असतात. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज गौरींचं आगमन झालेलं आहे, ज्येष्ठा गौरींचं पूजन आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्याला महालक्ष्म्या म्हणतात आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबईमध्ये ज्याला गौरी म्हणतात, ग गणगौर ज्याला आपण म्हणतो, या सगळ्यांच्या आगमनासोबत आपल्याही आयुष्यामध्ये, आपल्याही शेतकऱ्याच्या बळीराजाच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावो, आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या बाजाराची हवी हमी मिळो आणि कांद्यातून आपल्याला चांगलं चांगलं उत्पन्न मिळो अशी मी प्रार्थना करतो. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं क हिरवं बटन क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. त्या कॉमेंटला मी उत्तर देतोच आहे. तर आता आपण देशभरातल्या एकूण कांद्याची परिस्थिती बघू. सर्वात आधी यावर्षी देशामध्ये कांद्याची लागवड जी होती रब्बीची, ती होती बारा पॉईंट अठ्ठावन्न लाख मेट्रिक हेक्टर. मागच्या वर्षी जी रब्बीची लागवड झालेली होती म्हणजे साधारण चोवीस पंचवीसच्या हंगामात, ती होती दहा पॉईंट सत्याऐंशी लाख मेट्रिक हेक्टर. याचा अर्थ यावर्षी साधारणपणे पावणे दोन लाख हेक्टर का कांद्याची लागवड जास्त वाढली संपूर्ण देशभरात. आता वातावरणही चांगलं होतं आणि हॉर्टिकल्चर विभागाच्या हिशोबाने किंवा कृषी विभागाच्या, केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अंदाजानुसार जे ॲव्हरेज आहे ते साधारण एकोणीस मेट्रिक टन प्रति हेक्टर असं धरलेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये. आता एकोणीस मेट्रिक टन जर ॲव्हरेज धरलं ते साधारण यंदाचं जे संभावित उत्पादन होतं कांद्याचं ते होतं साधारणपणे दोन दोनशे अडतीस दोनशे चौतीस ते दोनशे अडतीस लाख मेट्रिक टन संपूर्ण देशाचं. आता एवढं उत्पन्न, माफ करा, एवढं उत्पादन झाल्याचा अंदाज आहे. एका अंदाजानुसार मागे जो अभ्यास केला होता मी मांडलेला होता, तर त्यानुसार राज्यामध्ये किंवा देशामध्ये आतापर्यंत साधारण साठ टक्के कांदा हा विकला गेलेला आहे, माफ करा चाळीस टक्के कांदा विकला गेलेला आहे. आणि आता या याच्यामध्ये सप्टेंबरमध्ये थोडंसं जर सोडलं तर सप्टेंबरपासून त्याची आता शेतकऱ्यांकडचा कांदा कमी होईल, बाजारातली आवक पण कमी होईल आणि एकूण जो कांदा शिल्लक आहे तो साधारण साठ ते पासष्ट टक्के असावा या जर ते गणित जर लावलं तर.
कृषी मंत्रालयानं केलेला हा अभ्यास आहे, एन एच आर माफ करा नॅशनल हॉर्टिकल्चर विभागानं केलेला हा अभ्यास आहे, तो मी तुमच्यासमोर ठेवला. आता या अभ्यासासंदर्भात डिटेल माहिती घ्यायची असेल आणि तुम्हालाच त्याचा अंदाज लावायचा असेल अगदी बारीक बारीक, तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्या ठिकाणचे प्रशिक्षण आणि या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला ॲक्सेस मिळू शकतो. आता आपण बघूया मागच्या आठवड्यात आणि या आठवड्यात जे बाजारभाव घसरले त्याच्या तुलनेत त्याची काय त्याच्यात काय कारणं आहेत ते बघता येईल. याचं कारण म्हणजे आवक वाढलेली आहे. मागच्या महिन्यात जी आवक होते संपूर्ण देशाची ती साधारण होती तेरा लाख ऐ तेरा लाख ऐंशी हजार मेट्रिक टन, माफ करा मागच्या महिन्यात होती ती तेरा लाख ब्याऐंशी हजार मेट्रिक टन. महाराष्ट्रात साधारण सहा लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टन झाली आणि मध्य प्रदेशमध्ये तीन लाख सात हजार मेट्रिक टन आवक झाली. या महिन्यामध्ये म्हणजे आता एक ते तीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण देशामध्ये हीच आवक कंटिन्यू राहिली, कारण आवक वाढली होती मधल्या काळामध्ये पंधरा ऑगस्टनंतर, तर ती कमी व्हायला पाहिजे होती, पण यावेळेस जरा उशिरा कांदा बाजारात आल्यामुळे ती आवक आहे तेरा लाख ऐंशी हजार मेट्रिक टन कांदा आवक. ही मार्केटमधली आवक आहे, बाकीची ज्यांनी शिवार खरेदी केली आहे, निर्यातीला कांदा दिला आहे, प्रक्रियेसाठी गेला आहे, ते आपण धरलेलं नाही आहे. ते धरलं तर आणखी यात चाळीस टक्के वाढते. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये यंदा पण या महिन्यातसुद्धा सहा लाख पंच्याहत्तर हजार कांद्याची आवक झाली, म्हणजे साधारण पन्नास टक्क्याच्या वर कांदा देशातला एकट्या महाराष्ट्रात आला आणि मध्य प्रदेशमध्ये तीन लाख दहा हजार मेट्रिक टन, म्हणजे मागच्या महिन्यापेक्षा या महिन्याची आवक जी आहे ती टिकून आहे. आजचा दिवस जे आहे त्याची आवक जर गृहीत धरली तर एक साधारण एक दीड टक्क्यांनी ती वाढल्याचं तुम्हाला दिसून येईल. आता हा तुम्हाला अंदाज आला आणि कांद्याचे बाजारभाव का पडले तेही तुमच्या लक्षात आलं असेल. आता तुमचा दुसरा प्रश्न आहे की देशात आणि राज्यात किती कांदा शिल्लक आहे ते आपण बघूया. तर साधारण दोनशे अडतीस लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन झालं. आता साधारण मागच्या एक पंधरा वीस दिवसांपूर्वी कृषी मूल्य आयोगाचे आणि राज्याच्या कांदा समितीचे जे अध्यक्ष आहेत, देशाच्या कृषी मूल्य आयोगाचे आणि राज्याच्या कांदा समितीचे अध्यक्ष पाशाभाई पटेल पाशाभाई पटेल हे शेतकरी संघटनेमध्ये होते आणि त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बरेच त्यांनी काम केलेलं आहे. आता ते कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. तर त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत. त्यांचं म्हणणं असं आहे की साधारण दरवर्षी भारतामध्ये हाताळणी, काढणी आणि एकूणच जो काही वेट लॉस वगैरे होतो त्यामुळे साधारण सत्तर ते माफ करा साठ ते सत्तर लाख मेट्रिक टन कांदा खराब होतो. आता पाशाभाईंचं हे वक्तव्य आपण गृहीत धरलं, पण याला सायंटिफिक आधार आपण ब बघूया. N H R D F जे नाशिकला चितेगावजवळ ती संस्था आहे निफाड तालुक्यामध्ये, आणि जी काय national horticulture board N H B माफ करा, तर त्यांनी जे सांगितलेला अंदाज आहे साधारण तीस टक्के कांदा म्हणजे किमान त्याचं जे आहे काढणी, हाताळणी आणि याच्यामध्ये ख खराब होतो. पण बरेचदा प्रॉपर चा ठेव साठवणीची सोय नसेल, वातावरण खराब असेल किंवा आणखी काही वेगवेगळे त्याला पैलू असतील, या सगळ्या याच्यामध्ये मात्र साठ टक्क्यांपर्यंत कांदा खराब होतो. पण आपण किमान तीस टक्के कांदा जर खराब झाला आहे असं गृहीत धरलं किंवा वजनात घट आहे असं सगळं गृहीत धरलं तर आता देशामध्ये दोन लाख चौतीस हजार वजा वजनातील घट, वजा प्रक्रियायुक्त कांदा, वजा यंदाची निर्यात आणि असं सगळं जर धरलं तर साधारण एकूण जे आहे तीस टक्के कांदा खराब झाला, त्यातला रब्बीचा किती होईल, तो रब्बीचा साठ टक्के कांदा असतो, म्हणजे ते जर गणित केलं तर आपण किती कांदा खराब होईल, तो तर चाळीस लाख मेट्रिक टन कांदा, चाळीस ते पन्नास लाख मेट्रिक टन कांदा खराब होऊ शकतो. आपण जरा कमी घेतलेलं आहे म्हणजे एक थोडंसं लार्जर स्केलवर. आता दोनशे चौतीस वजा चाळीस वजा पंधरा, आता हे पंधरा हजार काय, पंधरा लाख काय की यंदा प्रक्रियेसाठी दहा ते पंधरा लाख कांदा जातो. आत्तापर्यंत एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंत जी कांद्याची निर्यात झाली आहे ती साधारण चार लाख मेट्रिक टन झाल्याचा अंदाज आहे. त्यापेक्षा जास्त असू शकतो, पण माझ्याकडे जे प्रॉपर आकडे आहेत ते मे पर्यंतचे आहेत आणि जूनचं आणि जुलैचं, जून, जुलै, ऑगस्ट असे मी गृहीत धरलेलं नाही आहे. पण हे जर गृहीत धरलं ते साधारण चार लाख मेट्रिक टन आपण जोडलेलं आहे. हे सगळं धरता ही जर वजावट केली एकूण तर आतापर्यंत देशामध्ये शिल्लक राहतो एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन कांदा. बघा या रब्बीचा म्हणजे कांद्याचं उत्पादन खूप आहे पण एवढा शिल्लक आहे. आता हे सगळं गृहीत धरल्यानंतर इथं सगळं मी गणित केलेलं आहे वेगवेगळ्या आकडेवारी आणि यानुसार, आणि अनेक जण म्हणतात की मेंबरशिपच नाही, तर तुम्हाला पण इथं प्रीमियम माहिती आज देतो आहे, त्यामुळे काळजी करू नका. आपण जसं शक्य आहे तसं त्या प-, पद्धतीनं धरूया. ही माहिती मेंबरसाठी पण आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी पण आहे. एकशे पंच्याहत्तर लाख मेट्रिक टन आता हा कांदा शिल्लक राहिला, त्यातला आतापर्यंत चाळीस टक्के कांदा बाजारात आला आहे. मी मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आतापर्यंत ऑगस्टपर्यंत जो कांदा आहे तो साधारण जो आलेला आहे चा चाळीस पस्तीस ते चाळीस टक्के आलेला आहे. अजून साठ ते पासष्ट टक्के कांदा शिल्लक आहे. आता तर साठच टक्के शिल्लक असायला पाहिजे. त्याचा जर विचार केला तर आपण जर गृहीत धरलं तर एकशे पंच्याहत्तर वजा सत्तर म्हणजे एकशे पाच मेट्रिक टन कांदा आता संपूर्ण देशामध्ये असायला पाहिजे. त्याचे साठ टक्के किंवा पासष्ट टक्के केले एकूण या सगळ्या याच्यामध्ये तर राज्यामध्ये अठ्ठावन्न ते साठ टक्के साठ लाख मेट्रिक माफ करा बरोबर आहे, साधारण अठ्ठावन्न ते साठ टक्के कांदा ही शि शिल्लक पाहिजे. आता याच्यामध्ये कांद्याची सड आहे, त्याच्यामध्ये यंदाचं हवामान खराब झालेलं आहे, अनेकांचा कांदा हा खराब झाला, काढणीच्या वेळेसच तो खराब झाला, काहींचा बाजारात आणताना खराब झाला आणि काहींचा आता मागच्या वर्षीच्या तुलनेत कांदा जास्त खराब होतो. हे सगळं लक्षात घेतलं तर संपूर्ण देशामध्ये नव्वद लाख मेट्रिक टन कांदा आता शिल्लक पाहिजे आणि त्याच्या पासष्ट टक्के जर गृहीत धरला तर राज्यामध्ये अठ्ठावन्न ते साठ लाख मेट्रिक टन कांदा अजून शिल्लक पाहिजे. आता देशाची कांद्याची गरज किती आहे तर महिन्याला साधारण एकोणावीस लाख ते वीस लाख मेट्रिक टन कांद्याची देशाला गरज असते. आता जे आहे श्रावण संपलेला आहे, सणामुळे मागणी वाढेल त्या याच्यामध्ये. बांगलादेशची निर्यात आता थोडी ठप्प आहे, स्थगित आहे, पण ती वाढण्याची शक्यता आहे असे काही त्यांच्याकडनं संकेत मिळत आहेत. ती जर गृहीत धरली तर येणाऱ्या काळामध्ये साधारण दोन ते अडीच महिने किंवा जास्तीत जास्त तीन महिने हा कांदा संपूर्ण देशाची गरज भागू शकतो. मग त्यामध्ये नाफेडचा कांदा किती ओतला इकडनं तिकडनं तरी गणित काही फार वाढत नाही या याच्यामध्ये, त्यामुळे ती काळजी करू नका. आता हे जर गृहीत धरलं तर बाजारभाव खूप खाली जाणार नाहीत, वरती गेले तर बांगलादेशच्या निर्यातीनंतर जाऊ शकतात. आणि आता जे बातम्या येत आहेत पावसाच्या, त्यामुळे दक्षिणेकडच्या कांद्याचं मी तुम्हाला सांगितलं आंध्र प्रदेशच्या आणि बाकीच्या ठिकाणचं पण आपण त्याचा आढावा घेऊच, पण त्यामुळे सुद्धा कांद्यावर परिणाम होतो आहे. तर थोडक्यात महाराष्ट्र राज्यात अजूनपर्यंत साठ ते पासष्ट टक्के कांदा शिल्लक आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये अठ्ठावन्न ते साठ लाख मेट्रिक टन, जास्तीत जास्त सत्तर लाख मेट्रिक टन कांदा शिल्लक असायला पाहिजे व्यापारी आणि शेतकरी दोघांकडे. हा मी शेतकऱ्यांचं नाही सांगत आहे, व्यापाऱ्यांकडे आणि शेतकऱ्यांकडे मिळून. अनेक व्यापाऱ्यांनी यंदा कांद्याची खरेदी हात आखडता घेतला. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी कांदा मार्केटमध्ये उशिरा आणला, त्यामुळे व्यापाऱ्यांना साठा करता आला नाही आणि व्यापाऱ्यांकडे साठवलेला कांदा असेल तर भाव वाढतो असे अंदाज आहे, <coughs> असे अनुभव असतात. या संदर्भात आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ करूया. आज महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात काय बाजारभाव राहतील किंवा ऑगस्टच्या शेवटी काय बाजारभाव राहतील याचा आपण व्हिडिओ केला होता. तो अंदाज जवळपास खरा ठरलेला आहे. माझा असं काहीच म्हणणं नाही की तो अंदाज हे सगळं बरोबर येतात किंवा काय, पण साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के अंदाज खरे ठरलेले आहे. बाकीचे हवामान अंदाज आणि लागवडीचा अंदाज आणि एकूणच जी काही परिस्थिती असते, निर्यातीच्या धोरणांचा अंदाज, यावर तुमच्या बाजारभावाच्या किमती किंवा बाजारभावाचे अंदाज अवलंबून असतात. ॲग्रो शिवार कुणालाही या सगळ्या याच्यामध्ये आम्हीच खरं आहोत आणि हेच अंदाज बरोबर येतील असं सांगत नाही. या माहितीचा संदर्भ म्हणून उपयोग करा. डिस्क्लेमर दिलेला आहे, ते तुम्ही बघितलेलं आहे, हे आम्ही गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे कांदा विक्री किंवा खरं साठवण्याचा जो निर्णय तुम्ही तुमच्या जबाबदारीवर घ्या. गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आपण लवकरच चांगल्या माहितीसाठी माहितीसह भेटूया. तोपर्यंत जोडून राहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.